आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हे प्रत्येक पक्षामध्ये होत आहे, अगदी भारतीय जनता पक्षात सुद्धा होत आहे. असतात माणसांचे स्वभाव, ऐकून घेतलं पाहिजे.
ते Bhaskar Jadhav, आपण सरदारांबद्दल बोलतो म्हणून Bhaskar Jadhav तुम्ही नाव दिलंय विरोधी पक्ष नेतेपदासाठी आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे विरोधी पक्ष नेताच जातो सत्ता पक्षाबरोबर म्हणून, तर तुमचा विरोधी पक्ष नेत्या होण्या अगोदरच जातो की काय सत्ता पक्षाबरोबर, असं जे चित्र तयार झालंय, काय जाणार काय?
हा हा मला त्यांच्याविषयी आता आज सकाळी आज सकाळी तर आमच्याबरोबर होते.
काल नव्हते पण विरोधी पक्षाच्या बैठकीला.
बघा, ते नसतील, ते जास्त काळ त्यांच्या मतदारसंघात असतात कोकणात.
बर,
आज ते सकाळपासून उद्धव ठाकरे साहेबांबरोबर होते, आमच्याबरोबर ते आझाद मैदानला होते. तुम्ही त्यांच्याविषयी चुकीची विधानं करता असं मला वाटतं. कधीकधी त्यांच्या स्वभावानुसार ते अत्यंत प्रक्षोभकपणे मन मोकळं करतात,
हम्म.
हे आम्हीसुद्धा पाहिलं आहे.
हो.
हे प्रत्येक पक्षामध्ये होत आहे, अगदी भारतीय जनता पक्षात सुद्धा होत आहे. असतात माणसांचे स्वभाव, ऐकून घेतलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.